साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
विजयपूर येथे भावसार समाज महिला मंडळाच्या वतीने गोकुळाष्टमी उत्साहात साजरी. भावसार क्षत्रिय समाज महिला मंडळाच्या वतीने सराफ बाजार येथील समाज भवनात गोकुळाष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. कृष्ण भजन, भगवान श्रीकृष्णाचा पाळणा पूजन व नामकरण करण्यात आले. राधाच्या भूमिकेत भावना मयूर करणे, आराध्या अरविंद तेलकर, भार्गवी मयूर करणे, शुभ शुभम हिबारे, अनन्य नागेश बळमकर, कृष्णाच्या वेशभूषेत रितेश राहुल सुलाखे यांनी सर्वांना मंत्रमुग्ध करीत वृंदावनाचे वातावरण निर्माण केले होते. महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पद्माताई इंजतकर, सेक्रेटरी सौ लता झिंगाडे, सौ निर्मला सुलाखे, सौ शैला महेंद्रकर, सौ बीना नवले, सौ नंदा पोकळे, सौ राजश्री हिरासकर, सौ लक्ष्मी तेलकर, सौ रुपा हिबारे यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होत्या. Deepak Shintre, T V one Marathi news, Vijaypur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.